नमस्कार मंडळी, Jyoti Kitchen Stories तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण घरच्या घरी एकदम सोप्या पद्धतीने 2 स्टेपमध्ये बनवून तयार होणारा टोमॅटो सॉस घरी बनवणार आहोत. खूप सोप्या पद्धतीने आपण घरच्या घरी टोमॅटो सॉस बनवू शकतो. मार्केटमध्ये जे टोमॅटो सॉस भेटतो त्यामध्ये भरपूर प्रकारचे प्रिझर्वेटिव्स ॲड केलेले असतात, ते आपल्या शरीरासाठी खूप हानिकारक असतात. आणि तुम्हाला तर माहीतच आहे लहान मुलांना टोमॅटो सॉस खायला किती आवडतो, पण आपण रोजच्या जेवणामध्ये त्यांना टोमॅटो सॉस देऊ शकत नाही. मग अशा वेळेला काय करायचं, आपण घरीच टोमॅटो सॉस जर बनवला तर आपलं काम किती सोपं होईल. तर आज आपण टोमॅटो सॉस कसा बनवायचा ते बघतोय. तर इथे मी 1 किलो टमाटर घेतलेले आहेत. त्यानंतर बाकीचं साहित्य आहे, त्यामध्ये आहे लसूण, बेडगी मिरची आणि एक बारीक चिरलेला कांदा आहे. तर हे सर्व आता साहित्य आपल्याला टोमॅटो सॉस बनवण्यासाठी लागणार आहे. चला तर लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे तुम्ही बघू शकता हे लाल एकदम टपोरे असे 1 किलो टमाटर मी घेतलेले आहेत. स्वच्छ पाण्याने धुवून त्यांना पुसून घेतलेलं आहे मी. आता हे टमाटर मी चिरून घेणार आहे. तर आपल्याला टमाटर चिरत असताना फक्त याचे 2 किंवा 3च तुकडे करून घ्यायचे आहेत, जास्त आपल्याला याला बारीक चिरून घ्यायचं नाही. तर इथे बघा मी याचे 2 भाग करून नंतर याचे असे 4 तुकडे करून घेतलेले आहेत. बाजारामध्ये ना आता खूप छान असे लाल रंगाचे टमाटर यायला लागलेत, त्यामुळे हिवाळ्यामध्ये आवर्जून तुम्ही टोमॅटो सॉस घरी बनवा. तर इथे बघा हा जो टमाटर मी घेतलेला आहे तो आतून रसाळसुद्धा आहे आणि वरून लाल रंगाचा आहे. तर इथे सर्व टमाटर मी चिरून घेतलेले आहेत. आता गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये आता आपल्याला हा चिरून घेतलेला सर्व टमाटर यामध्ये घालून घ्यायचा आहे. टोमॅटो जास्त असल्यामुळे मी 2 बॅचमध्ये हे टमाटर चिरून घेतले होते. आता हे टमाटर सर्व ह्या कढईमध्ये घालायचे आणि छान असे पसरून घ्यायचे. कढई इथे थोडीशी मोठीच घ्यायची, म्हणजे जे टमाटर आपण शिजवून घेणार आहोत त्यासाठी पुरेशी जागा होईल. त्यानंतर यामध्ये मी 7-8 लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत. आता एक मीडियम साईजचा पातळ चिरलेला कांदा यामध्ये घालून घ्यायचा आहे. त्यानंतर मी बेडगी मिरची घेतलेली आहे कलरसाठी, 4 बेडगी मिरची घेतलेल्या आहेत. फक्त आपल्याला या टोमॅटो सॉसला छान असा कलर यावा म्हणून या बेडगी मिरची घेतलेल्या आहेत. आपल्याला सॉस हा तिखट बनवायचा नाही. त्यानंतर यामध्ये मी 2 चमचे मीठ घालून घेणार आहे. टोमॅटो जास्त आहे त्यामुळे मिठाचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवायचं आहे. आता एका चमच्याच्या मदतीने आपल्याला हा टमाटर मिक्स करून घ्यायचा आहे आणि गॅस इथं मी मोठाच ठेवलेला आहे. पहिल्यांदा आपल्याला गॅस मोठा ठेवायचा आहे आणि टमाटर आपल्याला सॉफ्ट करून घ्यायचे आहेत आणि नंतर मीडियम गॅसवरती आपल्याला छान असं त्याला शिजवून घ्यायचं आहे. तर इथं झाकण द्यायचं आणि त्यानंतर आपल्याला हा टमाटर शिजवून घ्यायचा आहे. तर इथे बघा उकळी आलेली आहे, टमाटरला चांगलं पाणी सुटलेलं आहे. अधूनमधून आपल्याला 2 ते 3 वेळा हा टमाटर हलवून घ्यायचा आहे, म्हणजे मिक्स करून घ्यायचा आहे आणि छान असं याला थोडंसं चमच्याने असं प्रेस करायचं आहे. म्हणजे ना टमाटर जे थोडंसं घट्ट असतं देठाच्या बाजूला, त्या बाजूचं शिजत नाही, त्यामुळे मग त्याला थोडंसं क्रश करायचं चमच्याने आणि शिजवून घ्यायचं. असंच 2-3 वेळा मी मिक्स करून हे टमाटर शिजवून घेतलेले आहेत. तर इथे बघू शकता टमाटर एकदम सॉफ्ट झालेले आहेत. आता हे सर्व चमच्याने असं छान असं मिक्स करून घेऊयात आणि गॅस बंद करून घेऊयात आणि पूर्ण टमाटर हा आपल्याला थंड करून घ्यायचा आहे. तर इथे मी फॅनखाली हा 15 ते 20 मिनिटासाठी टोमॅटो थंड करायला ठेवला होता. टोमॅटो आता पूर्णपणे थंड झालेला आहे. आता मिक्सरचं मोठं भांडं घ्यायचं आणि त्यामध्ये हा टमाटर घालून घ्यायचा आणि याची छान अशी बारीक प्युरी करून घ्यायची. तर इथे बघा मी अशी छोटीशी चाळण घेतलेली आहे, यामध्ये आपल्याला ही प्युरी घालून घ्यायची आहे. आता ही टमाटरची प्युरी जी आहे ती आपल्याला छान अशी या चाळणीमधून गाळून घ्यायची आहे, जेणेकरून टोमॅटोचे बी किंवा आपण जी मिरची घातली होती त्याची बी या प्युरीमध्ये येणार नाही. ही स्टेप करणे खूप महत्त्वाचे आहे, कारण याचमुळे आपला टोमॅटो सॉस एकदम छान असा स्मूथ होणार आहे. तर इथे बघा इतका कचरा यातून निघालेला आहे, म्हणजे टोमॅटोची साल, बिया सर्व निघालेले आहेत. तुम्ही जर ही स्टेप नाही केली तर टोमॅटोच्या बिया वगैरे त्या सॉसमध्ये तशाच राहतील, त्यामुळे हे करणं खूप महत्त्वाचं आहे. तर मी दोन्ही स्टेपमध्ये हे मिक्सरला बारीक वाटून घेतलं आणि याची प्युरीसुद्धा अशा पद्धतीने गाळून घेतलेली आहे. आता आपल्याला याचा सॉस बनवून घ्यायचा आहे. तर हे पुन्हा एकदा छान असं व्यवस्थित कढईला जे लागलेलं आहे ते चमच्याच्या मदतीने व्यवस्थित काढून घेऊन मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला इथे एक पोटली बनवून घ्यायची आहे. त्यामध्ये आपल्याला 4 लवंगा घ्यायच्या आहेत, 5 ते 6 मिरी घेतलेले आहेत, एक मोठी वेलची घेतलेली आहे. त्यानंतर इथे मी 3 छोट्या वेलच्या घेतल्या आहेत आणि दालचिनीचे 2 तुकडे घ्यायचे आहेत. हे सर्व आपल्याला ह्या कपड्यामध्ये बांधून घ्यायचं आहे. ही पोटली आपल्याला पुढे कुठे वापरायची आहे मी तुम्हाला सांगणारच आहे. आणि मिक्सरमध्ये तुम्ही जेव्हा टमाटर बारीक करताना तेव्हा ना टमाटर हे पूर्ण थंड झाले पाहिजेत. जर तुम्ही टमाटर गरम असताना जर बारीक करायला गेलात तर ते मिक्सरमधून बाहेर येऊ शकतं. आता ही पोटली बांधून तयार झालेली आहे. आता आपण टोमॅटोच्या प्युरीमध्ये अर्धा कप साखर घालून घेणार आहोत आणि त्यानंतर आपण जी पोटली बांधली होती ती यामध्ये घालून घ्यायची आहे. आता आपण ही कढई गॅसवरती ठेवून देणार आहोत आणि जी साखर आहे ती आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. अगदी हलक्या हाताने मिक्स करायची, कारण आपण जी पोटली यामध्ये घातली होती ती सुटू नये आणि मसाले आपले बाहेर येऊ नये. तर आता हे मिक्स करून झालेलं आहे. आता याला आपल्याला मीडियम गॅसवरती झाकण देऊन शिजवून घ्यायचं आहे. इथे ना हा सॉस आपल्याला झाकण देऊन शिजवायचा आहे, कारण ना गॅस जर तुम्ही मोठा केला किंवा मीडियम केला तर हा जो टोमॅटो आहे तो उकळून ना असा पटपट बाहेर येऊ शकतो, त्यामुळे तो हातावर त्याचे चटके बसू शकतात. त्यामुळे याला झाकूनच आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तर इथे बघू शकता याला छान अशी उकळी आलेली आहे आणि आता ना थोडासा हा पातळ झालेला आहे साखरेमुळे, अजून घट्ट होईपर्यंत आपल्याला याला शिजवून घ्यायचं आहे. तर इथे बघा हा सॉस आता थोडासा घट्ट होत आलेला आहे. पुन्हा एकदा याला मिक्स करून घेणार आहोत. याला हे जे टोमॅटोचं मिश्रण आहे ना ते आपल्याला सतत हलवत राहायचं आहे, जेणेकरून ते खाली कढईला लागणार नाही. तर इथे बघू शकता हा सॉस थोडासा घट्टसर झालेला आहे. आता यामध्ये ना आपण विनेगर घालून घेणार आहोत. तर इथं मी 1/4 कप ना विनेगर घेतलेला आहे. तुम्ही जर विनेगर नसेल तर लिंबाचा वापर करू शकता, पण ना तुम्ही जर लिंबू घालून सॉस बनवलात तर तो जास्त दिवस टिकणार नाही, फक्त 1 किंवा 2 आठवडेच टिकेल. तर इथे ना मी सॉस आता चेक करत आहे. विनेगर घातल्यानंतर 1-2 मिनटं शिजवून घेतल्यानंतर तर तो थोडासा अजून पातळच आहे, अजून तो सॉस झालेला नाही. तर पुन्हा मी 2 मिनिटासाठी त्याला झाकण देऊन शिजवून घेतलं आणि आता पुन्हा चेक करते. तुम्ही इथे बघू शकता प्लेटमध्ये लगेचच तो खाली येत नाही, थोडासा घट्टसर झालेला आहे आणि त्याचं पाणीसुद्धा सेपरेट होत नाही. तर अगोदरचा जो सॉस होता आपला त्याचं पाणी सेपरेट होत होतं. तर हा सॉस आता आपला बनून तयार झालेला आहे. आता यामधली आपले पोटली काढून घ्यायची आहे आणि हा सॉस आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. आपण जे यामध्ये मसाले घातले होते या पोटलीमध्ये, यामुळे ना या टोमॅटो सॉसला अतिशय छान अशी टेस्ट येते. तुम्ही एकदा नक्की करून बघा, अगदी परफेक्ट मार्केटसारखा हा टोमॅटो सॉस बनून तयार होतो. आता ना हा टोमॅटो सॉस मी एका भांड्यामध्ये काढून पूर्णपणे थंड करून घेतलेला आहे. इथे तुम्ही बघू शकता याचा कलरसुद्धा बघा किती छान आलेला आहे. तुम्हाला मी सर्व करून दाखवते. याची कन्सिस्टन्सी बघा, अगदी मार्केटसारख्या टोमॅटो सॉससारखी आहे आणि टेस्टलासुद्धा अप्रतिम झाला होता. तुम्हीसुद्धा एकदा घरी नक्की करून बघा. आणि ना याला काचेच्या बरणीमध्ये स्टोअर करून ठेवायचं, महिनाभर फ्रीजमध्ये आरामात राहतो. शक्यतो काचेच्या बरणीचाच वापर करा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय, टेक केअर.